सर्वांना आपण पंधरा दिवस झालं भारत आणि पाकिस्तान युद्ध आपण सर्व अनुभवत आहोत. पहलगाम हल्ल्यानंतर नक्कीच सर्व भारतीय स्तब्ध झालेले आहेत. त्याचप्रकारे आपण भारतीयांनी सरकारने चोख प्रतिउत्तरही देखील दिलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण कोणत्या स्टॉकवरती रडार ठेवायला हवं, कुठले स्टॉक आपल्या पोर्टफोलिओमध्ये असायला हवेत हे आज पाहणार आहोत. हे आज आपण सेक्टर कुठलं सेक्टर आज सध्या चांगलं आहे हे आपण आज पाहणार आहोत. आज आपण डिफेन्स सेक्टरबद्दल चर्चा करणार आहोत. त्यामधील टॉपचे स्टॉक्स आपण आज पाहणार आहोत. तर पहिला स्टॉक आहे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड. हा stock supply engage in supply electronics equipment and system to defence to defence sectors. Buy price आहे याची तीनशे बावीस आणि टार्गेट आहे तीनशे चाळीस रुपये. सेकंड आहे Idea Forge Technology. Engaged in this company engaged in <clears throat> manufacturing aircraft system to defence sectors. Buy आहे चारशे नव्वद आणि टार्गेट आहे सहाशे पंचेचाळीस. थर्ड वन आहे माझगाव डॉक्स. हे तुम्हाला माहीतच आहे. हे काय आहे? प्रॉमिनंट हे एंगेज्ड इन प्रॉमिनंट शिपयार्ड बिझनेसमध्ये आहे. बाय प्राईज आहे टू नाईन डबल टू म्हणजे दोन हजार नऊशे बावीस आणि टार्गेट आहे तीन हजार पाचशे रुपये. फोर्थ वन आहे भारत डायनॅमिक लिमिटेड. ही कंपनी आहे engaged in missiles and allied defence equipment in defence sector. हे पुरवते मिसाईल्स आणि अलाइड डिफेन्स इक्विपमेंट हे तयार करते आणि आपल्या लष्कराला पुरवते. लास्ट वन आहे, फिफ्थ वन आहे, नाही ह्याचं बाईंग प्राईज आहे सॉरी पंधराशे सत्तर आणि टार्गेट प्राईज आहे सतराशे नव्याण्णव. फिफ्थ प्राईज आहे सॉरी फिफ्थ स्टॉक आहे झेन टेक्नॉलॉजी लिमिटेड. ही आहे engaged in drone solution drone solution drone बनवते आणि <clears throat> drone सोल्युशनमध्ये एंगेज्ड आहे ही कंपनी. बाईंग प्राईज आहे चौदाशे रुपये आणि टार्गेट प्राईस आहे दोन हजार तीन रुपये. तर अशा पद्धतीने हे पूर्ण डिफेन्स स्टॉक आहे. हे सर्व आपण रडारवर ठेवावे आणि पोर्टफोलिओवर ठेवायचं का नाही आहे हे स्वतः सर्व सर्च करून ॲनालाइज करून प्रत्येकाने स्वतःचा विचार करावा. धन्यवाद. Thank you.